नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
वंचित बहुजन आघाडीचे आपले अधिकृत उमेदवार श्री सुरेश भैया कुंडलिकराव नागरे यांच्या प्रचारार्थ दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद मैदान या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी व ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढणारे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी व श्री नवनाथ आबा वाघमारेजी उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार.
मतदारसंघाचं एवढं मोठं दोन कोटी रुपयाचे काम आणले आणले तर कुठे गेले? फक्त या लोकांनी स्वतःचे घर भरण्याचं काम केलं. आणि याच खऱ्या खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचा विकास करायचा असेल सुरेश भैयासारख्या
त्याला काँग्रेसने तिकीट दिलं नाही, कारण मी प्रश्न विचारू शकतो की सुरेशभाई नागरे काय ओबीसीचे होते म्हणून त्यांना डावलण्यात आलं आणि त्यांनी त्यांना बहुजन आघाडीचे प्रचंड आणि प्रचंड लोकांचा महापूर या ठिकाणी पाहायला मिळाला. प्रत्येक समाज, प्रत्येक घटक वंचित राहिला. मग या ठिकाणचा रोजगार राहिला आपल्याला या सिलेंडरवर मतदानावर बटन दाबायचं आणि प्रचंड मतांनी निवडून आणायचं. जय संविधानाला या ठिकाणी बुडवण्याचं काम करतात, त्यांना उद्या वीस तारखेला बुडवण्यासाठी सज्ज आहेत का नाही? हात वर करून सांगा. मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळासाहेबांना प्रचंड चार सभा आहेत, त्यांना ऑपरेशन झालेलं असून सुद्धा.
मधला आणि नोकऱ्यामधलं आरक्षण सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे. तसं हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे. ओबीसीनी जाणीव घ्यावं, ओळखून घ्यावं की सुरेशभाई नागरे याला आपण सर निवडून दिलं तर उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव, उद्याचा येणारा हा विधानसभेतला ठराव आपण हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे असणारा लक्षात घ्या. वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. त्याच पद्धतीने एस सी आणि एस टीच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा सुद्धा निर्णय आला. या क्रिमी लेअरच्या निर्णयाच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं, ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही, हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय. तर आपल्याला मान्य आहे का? तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे. ही विधानसभेची निवडणूक आहे, तेव्हा विधानसभेमध्ये सुरेशभाई नागरे यांना आपण असताना निवडून पाठवलं तर ठराव आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करा. मित्रो, तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अपप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे. काँग्रेसचे बांडगुळ आहे ते, याची मला जाणीव आहे. लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचा व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केला जातो, मुसलमानांमध्ये केला जातोय. मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की लातूरमध्ये मी काय म्हणालो की बत्तीस मतदारसंघ असे आहेत महाराष्ट्रामध्ये, बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे, एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा असणारा उमेदवार आहे. तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे. तेव्हा सर्व मौलवींना आणि उलेमांना मी असणारा आवाहन केलं. निपूर शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहिती. भारतामध्ये नाही तर अख्ख्या जगामध्ये भारताचा निषेध करा करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांकडून तो असणारा निषेध करण्यात आला होता की हिला अटक करा, हिच्यावरती कारवाई करा, निपूर शर्माला अटक करा, कारवाई करा. सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कायदा या संदर्भात नाहीये आणि म्हणून आम्ही अटक करू शकत. वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा मंजूर कायदा पेश केलेला आहे, सादर केलेला आहे की ज्याचं नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे. या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे? या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झालं तर त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे. लातूरच्या सभेमध्ये मी काय म्हणालो, इथल्या उलेमाना, इथल्या मौलवींना आवाहन केलं की एका बाजूला एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत मुसलमानाच्या विरोधात, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे भाषणातून काय सांगतात आहेत की बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी सय्यद शहीद केली, ते त्याच्याबद्दल अफसोस करत नाहीयेत, ते अफसोस करत नाहीयेत. मागच्या लोकसभेमध्ये तो मुसलमानांनी मतदान दिला, निवडून दिला, त्यावेळेस आम्ही असताना म्हणालो इथल्या असणाऱ्या मौलवीना आणि काझीदा आणि उलेमाना की या बत्तीस मतदारसंघामध्ये या बत्तीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मुसलमानाने मतदान केला. जो कायदा काँग्रेस करायला तयार नाही, जो कायदा भारतीय जनता पक्ष करायला तयार नाहीये, तो कायदा वंचितला करणं सोपं होईल. आणि मोहम्मद पैगंबराच्या मोहम्मद पैगंबरा संदर्भात आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात जे अभद्र लिहिल्या जातं त्याला आळा घालता येईल. काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची मुसलमानाची वाळू खसकायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी अपप्रचार केलेला आहे. मी इथल्या मुसलमानांना विचारतो, गेली पाच वर्ष वंचित बहुजन आघाडी हा तुमच्या पाठीमागे उभा राहिला. मग ते एनआरसी असेल, भुयारी कायदा असेल किंवा टिपू सुलतानचा मुद्दा असेल किंवा औरंगजेबचा प्रश्न असेल, मजारवरती औरंगजेबच्या मजारवरती चादर चढून आम्ही आव्हान केला, कोणात हिंमत असेल तर आमच्यावरती केस घालून दाखवा. मी मुसलमानांना आव्हान करतोय या विधानसभेमध्ये मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या, या विधानसभेमध्ये मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या, या मोहम्मद पैगंबराच्या कायद्याच्या बाजूने द्या. आपण सुरेशभाई नांगरे यांच्या बाजूने आपण मतदान दिला तर मी आश्वासन आपल्याला देतो की हा मोहम्मद पैगंबराचा कायदा लागू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जाता जाता पुन्हा आपल्याला असणारा विचारतो की सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? सुरेशभाई नागरे यांची निशाणी काय? तेव्हा ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपल्या गाव गुंडांना हाकलून द्या असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.